पुण्यातील हडपसर परिसरात बारामती येथील रिअल डेअरीचे चेअरमन मनोज कुंडलिक तुपे यांच्यावर यापूर्वी एमपीएससीची तयारी करणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. या पार्श्वभूमीवर आता तुपे पुन्हा एकदा गंभीर आरोपांमध्ये अडकले आहेत. Real dairy industries private limited आणि फॉर्च्यून डेअरी यांनी संगनमत करून तब्बल एकावन्न लाख एकावन्न हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांविरोधात मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बंडू सुखदेव लेंडवे, दूध डेअरी व्यावसायिक, यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मनोज कुंडलिक तुपे, राहणार बारामती, प्रवीण शिवाजी तावरे, दूध संकलन अधिकारी, बाबुराव नकाते, दूध संकलन अधिकारी, सुशांत ज्ञानदेव शिर्के या सर्वांवर I P C कलम चारशे वीस फसवणूक, पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी, चौतीस सामूहिक हेतू अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. दोन हजार बारा पासून डेअरी व्यवसाय. फिर्यादी लेंडवे हे दोन हजार बारा पासून आंधळगाव येथे पांडुरंग दूध संकलन केंद्र चालवत होते. दोन हजार वीस मध्ये रिअल डेअरीशी करार, दोन हजार एकोणीस मध्ये संशयित आरोपी बाबूराव नकाते यांनी Manoj Tupe यांच्याशी करार करण्यास सांगितले. त्यानंतर दोन हजार वीस पासून लेंडवे यांनी रोज दहा ते बारा हजार लिटर दूध रिअल डेअरी आणि फॉर्च्यून डेअरीमध्ये पाठवण्यास सुरुवात केली. तुपे यांनी सबसिडी मिळेल असं सांगत लेंडवे यांना करंट खातं उघडण्यास सांगितलं. दुधाचे सर्व पैसे या खात्यावर पाठवले जात राहिले. या कालावधीमध्ये पाठवलेल्या दुधाचं बिल एकावन्न लाख एकावन्न हजार फिर्यादीच्या खात्यावर जमा केलंच नाही. दरम्यान शेतकऱ्यांनी लेंडवे यांच्याकडे पैशासाठी तगादा लावल्यानं त्यांनी तुपे यांना पैसे मागितले असता तुपेंनी बारामतीत आलास तर तुझ्यावर खोटा गुन्हा टाकेन, जेलमध्ये टाकेन, नाहीतर मारूनच टाकेन अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद आहे. यामुळे लेंडवे यांनी बारामतीला जाणंच थांबवलं. जुने दोन हजार बावीस मध्ये तुपे यांनी उलट लेंडवे यांच्यावर दुधाचे वजन वाढून घेतल्याचा खोटा आरोप करत बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. लेंडवे यांनी पुन्हा बिलाची मागणी केली असता तुपेंनी पुन्हा खोटी केस करीन आणि जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. चौघांवर फसवणुकीसह जीवघेण्या धमक्या दिल्याचा गुन्हा दाखल, तर संपूर्ण व्यवहाराची तपासणी सुरू केली आहे.